श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी चेतन चंद्रकांत गवळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. चित्रा सुतार यांनी रोटेशननुसार राजीनामा दिल्यानं पद रिक्त झालं होतं. त्यामुळे सरपंच निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभा बोलावण्यात आली होती. चेतन गवळी यांचा एकच अर्ज असल्यानं त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा अध्यासी अधिकारी तथा मंडळ अधिकारी अमित कुमार पडळकर यांनी केली. त्यानंतर दत्तगुरू आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गावातून मिरवणूक काढून गुलालाची उधळण करत जल्लोष केला. श्री क्षेत्र नृसिंहवाडीत 2 वर्षापूर्वी सत्ताधारी दत्तराज आघाडीला सुरुंग लावून दत्तगुरू आघाडीनं सत्ता काबीज केली. यावेळी दोन दादांनी सागर प्रीतमच्या मदतीनं आणि चेतन रमेशच्या सोबतीनं सत्ता मिळवली आणि चित्रा सुतार यांना सरपंच पदाची सूत्र दिली. दरम्यान दोन दादांनी चेतन गवळी यांना देखील सरपंच पदाच्या खुर्चीवर बसवणार असा शब्द दादांनी चेतनला दिला आणि अखेर आघाडीनं ठरवून दिलेल्या कालावधीत चित्रा सुतार यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या सरपंचपदी चेतन गवळी यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी नृसिंहवाडीत गवळी समर्थकांनी मोठा जल्लोष केला. यावेळी बोलताना नवनियुक्त सरपंच चेतन गवळी म्हणाले, नृसिंहवाडी तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी यापुढे जोमाने काम करणार आहे. कन्यागत महापर्वकाळ सोहळ्यास जास्तीत जास्त निधी मिळवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत. सर्व ग्रामस्थांनी विकास कामांसाठी सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी मावळत्या सरपंच चित्रा सुतार, आघाडीचे नेते माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, अनंत धनवडे, उपसरपंच रमेश मोरे, मुरलीधर गवळी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य पूनम जाधव, विद्या कांबळे, मंगल खोत, अनघा पुजारी, तानाजी निकम, सामाजिक कार्यकर्ते रमेश सुतार, सागर धनवडे, प्रीतम साळुंखे, गोपाळ सुंके, बाळासाहेब कुणुरे, प्रतीक धनवडे, सागर अनुजे, दत्तात्रय मोरबाळे, उत्तम पवार, सनी माने, गणेश सुतार आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.